हुपरीमध्ये जोरदार पावसानं पाणी नागरिकांच्या घरात शिरलं, रस्ते तुडुंब वाहत होते. हुपरी परिसरामध्ये झालेल्या जोरदार पावसानं आज चांदीनगर, सूर्या तलाव परिसरातील जवळ जवळील नागरिकांच्या घरात पाणी शिरलं. त्यांचे इतर प्रापंचिक साहित्य पाण्यावर तरंगत होतं. यावेळी पावसाचा जोर इतका मोठा होता की दोन्ही बाजूच्या गटारी व नाले तुडुंब वाहत होते. रस्त्यावर पाणी साचलेलं होतं. रस्ते चौही बाजूने पाणी जोरदार पद्धतीने वाहत असताना लोक त्यामधून येण्या जाण्याचा मार्ग शोधत होते. लोकांच्या घरामध्ये शिरलेलं पाणी पाहता सुरुवातीच्या पावसाच्या पहिल्या टप्प्यातच अशी परिस्थिती असताना पुढे पुराच्या परिस्थितीचा संभाव्य धोका ओळखून यावर प्रशासनानं तात्काळ उपाययोजना करावी, अन्यथा पावसाचं पाणी इतरही लोकांच्या घरामध्ये शिरेल व त्यांचंही नुकसान होईल, याची खबरदारी प्रशासनानं आतापासूनच घेतली पाहिजे अशी नागरिकांमध्ये चर्चा होती.